City lights blink, they got secrets. Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग.
गुड मॉर्निंग गाईज. इथं माझा टिफिन झालेला आहे, पण Omची पण तयारी झाली. पापा आणि पापा की परी अजून झोपलेले आहेत आणि लोळत आहे. अजून त्यांची मॉर्निंग झालेली नाही. Good morning. Good morning.
बघ ना, डायरेक्ट ऐकून आली. अरे हाय, असं असं कर.
Second.
Second बरोबर करतो बरं का ते.
Second second ते सेकंड सेकंड सेकंड.
मला करू शकते.
मग चल बिस्किट.
गाईज, आता मी शाळेतून आली आणि इथं आम्हाला टफी भेटल्या म्हणून आम्ही त्याच्यासाठी बिस्किट खायला घेतले. आणि त्याची शेपूट कशी आलती.
कॅमेरा नको घेऊ.
हा थांबा देईल. घे, दे. अरे एक, अरे अरे टंपे थांब देईल.
इथे बघ, हे घे. बघ.
तो म्हणतो तू नको घेऊ, मग ना कसं ऐकतो ते.
नको ना, सारखं फुगा नको करू. थांब, तेवढं त्याला फिनिश करू दे.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night.
खाजू नको टंप्या.
El ritmo suena, can you feel?
mamma, इथं फक्त का खाजू
Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show you how. Fuego en el aire, burning high.
काय झालं?
Feel the heat bajo el sky.
पाडतोय तो, पाडतोय बघ. त्याला वाटते की त्याला नाही म्हणून तो पाडायला शिकतोय.
Baila, baila, sin parar. Shake your body, shine like star. Baila, baila, en el mar. Keep it going, no queda igual.
दिसतोय.
बघ ना कसं खाली पाडते ते.
Luna llena, shining down, pies descalzos on the ground. Latido.
कोण आहे ग?
हा?
कोण आहे?
अनुषी द्यायची, अनुषा द्यायची वरतली.
काय नाव आहे तिचं? तिचं
अनुषी दिदी.
अनुश्री.
तिला, ती आमच्यापेक्षा मोठी, ती चौथीला, म्हणून आम्ही तिला अनुषी दिदी म्हणतो.
हो का? मला वाटलं तू नुसती अनुश्री म्हणते का काय तुला.
चौथीला आहे, पहिले होती तिसरीला.
ए रे,
बास बास बास. अरे मध्येच कसं काय बसलं? तो इथं बसावं लागेल.
कंटाळा असेल, ऊन लागत असेल त्याला.
अच्छा, हे सावली.
धर.
इथं केवढं ऊन येते ना, लागलं असेल. <laughs> तुला उलटा हात लागते. ती कशी काय?
बनवणार आहे कोकम सरबत, तर चला बनवूया. पहिलं तर काय 3 ग्लास पाणी या पातेल्यात भरायचे आहे या ग्लासाचे. तर आधी मी 2 ग्लास भरलेले आहे, आता हा तिसरा ग्लास झालेला आहे. आता कोकम सरबत आणूया. जलजीरा मसाला घेऊया, आधीच घेऊन ठेवतो, मग परत घ्यायला लागणार नाही. आणि चमचा घेऊया. तर पहिले झाकणाभर साखर घ्यायची.
बस.
अयो, लयच आली. तर आता हलवून घेऊ. हॅलो, हा साखर आता खलून घेऊ पाण्यामध्ये. तर काय तुम्ही बघू शकता थोडीशी राहिली साखर खाण्याची, खलायची.
मीठ. मीठ.
तर आता चिमूटभर मीठ टाकायचंय. सुरू होते, खतम हो गया. तर चला आता परत मिक्स करूया. तर आता काही साखर खणलेली आहे. तर आता कोकम सरबत टाकूया. तर आता परत मिक्स करूया. तर काही मिक्स झालेला आहे. आता जलजिरा मसाला टाकूया, चव येते, चांगलं राहतं. तर आता काही जलजिरा मसाला पण टाकून झालेला आहे. आता परत मिक्स करूया. आता रेडी आहे आपलं सरबत, कोकम सरबत. आता मम्मा टेस्ट करून बघल.
गाळून घेऊया.
आता मम्माला सानूला देऊया, ग्लासमध्ये गाळून घेऊया. हे कुठे गाळणी? तर चला आता सानू आणि मम्माला देऊया.
थांब थांब.
तर आता काही सानू आणि मम्माला घेऊया. ओ भाई, तर चला आता सानूला विचारूया कसं झालंय. तर चला आता सानूला विचारूया कसं झालंय कोकम सरबत. सानूदर सांग कसं झालंय.
चांगले झाले.
बस.
तर आता मम्माला देऊया गाईज.
छान.
तर गाईज आता मम्माला देऊया.
Thank you.
Welcome.
एकच नंबर झालाय, टेस्टी.
तर गाईज आजचे ज्ञान, आपण डोळे बंद करून का झोपतो? तर कारण की आपण डोळे बंद नाही केले की आपले डोळे कोरडे पडतात व डोळ्यांना विश्रांती भेटत नाही, म्हणून आपण डोळे बंद करून झोपतो. तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट आणि कमेंट पण नक्की करा. Bye bye.
जर तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Bye bye, good night.